फुलपाखरं खूपच सुंदर, नाजूक, मनमोहक, त्यांच्याकडे बघत राहावं अशी विविध रंगाची आणि विविध आकाराची फुलपाखरं आपण जर गार्डनमध्ये गेलो तर आपल्याला दिसतात. फुलपाखराच्या जन्माच्या किंवा नवीन फुलपाखरू तयार होण्याच्या चार अवस्था आहेत. पहिली अंडी, नंतर अळी, कोश आणि मग फुलपाखरू. फुलपाखरू जन्माला येण्याचा हा मनमोहक जीवनप्रवास मी आमच्या खिडकीमध्ये प्रत्यक्ष अनुभवला आहे. तोच फुलपाखराचा जीवनक्रम चार भागात आणण्याचा माझा प्रयत्न आहे. तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करा. ब्लॅक swallowtail butterfly नावाचं एक फुलपाखरू आहे, जे की आमच्या खिडकीमध्ये आत्तापर्यंत बारा ते चौदा फुलपाखरं जन्माला येऊन उडून गेली. तर फुलपाखराच्या चार अवस्थांपैकी पहिली अवस्था म्हणजे फुलपाखराची अंडी. ह्या फुलपाखराची अंडी ही अगदीच लहान म्हणजे मोहरीपेक्षाही लहान आकाराची आणि पिवळसर रंगाची असतात. मी सहजच आमच्या रिकाम्या कुंडीत लिंबाच्या बिया टाकल्या आणि त्या बियांमधनं काही दिवसानंतर झाड उगवलं आणि ते मोठंही झालं. पण मग नंतर काही दिवसानंतर मला त्या झाडाच्या पानांवर बारीक बारीक अळ्या दिसू लागल्या. तर मला असं वाटलं की त्या माहीत नाही कसल्या अळ्या आहेत, म्हणून मी त्या काढून टाकल्या. हे असं दोन ते तीन वेळा झालं. दोन तीन वेळा झाल्यानंतर मग मी काय केलं, गुगल लेन्स वापरला आणि गुगल लेन्सच्या साहाय्याने ते शोधलं की नक्की कसल्या अळ्या आहेत. तर मला त्याच्यातून कळलं की ती फुलपाखराची अळी आहे आणि मग त्याच्यानंतर मात्र मी त्या फुलपाखराच्या अळीला जपू लागले. गुगलवरून मला हेही कळलं की त्या ज्या बारीक अळ्या झाडावर तयार झाल्या होत्या त्या ब्लॅक swallowtail butterfly म्हणून एक फुलपाखरू आहे, तर त्याच्या अळ्या आहेत. लिंबू किंवा लिंबूवर्गीय झाड, कोणतंही झाड हे त्या फुलपाखराचं होस्ट प्लांट आहे. आता होस्ट प्लांट म्हणजे काय, तर ते फुलपाखरू ज्या झाडाच्या पानांवर अंडी घालतं त्या अंड्यांमधनं अळी बाहेर पडते आणि ती अळी त्या झाडाची पानं खाऊन मोठी होते आणि मोठी झाल्यानंतर तिचं फुलपाखरामध्ये रूपांतर होतं. म्हणून त्या झाडाला त्या फुलपाखराचं होस्ट प्लांट म्हणतात. मी ही जी काही माहिती सांगते आहे हा माझा स्वतःचा अनुभव आहे, माझी स्वतःची निरीक्षणं आहेत आणि हे बघताना मला फार आनंद झाला की फुलपाखराचा जीवनक्रम मी प्रत्यक्षात अगदी जवळून बघितला आणि तोच आनंद, तोच अनुभव तुम्हालाही द्यावासा वाटला म्हणून हा व्हिडिओ केला आहे.